नमस्कार, जयभीम. मी प्रज्ञा. स्वागत आहे तुमचं माझ्या Pralunshi's cooking and vlogging या चॅनलमध्ये. तर आज आपण बनवतोय जापनीज ऑम्लेट, ते पण एकदम देसी स्टाईलमध्ये. कसं असतं हे चला बघूया. आणि मी पण पहिल्यांदाच ट्राय करते. असंच यूट्यूब शॉर्ट्स स्क्रोल करता करता मला हा व्हिडिओ दिसला, म्हटलं चला आपण पण बनवून बघू कसं लागतं. तर त्यासाठी मी इथे काय केलंय, तीन अंडी घेतली आणि इथे घेतलेले कांदा थोडासाच घेतला, थोडी कोथिंबीर घेतली आणि अर्ध्यापेक्षा पण कमी शिमला मिरची बारीक चिरून घेतली आणि गाजर घेतलं किसून. तर आता देसी स्टाईलमध्ये बनवायचं म्हणून पहिल्यांदा मी काय करते, कांदा आणि ह्या ज्या भाज्या आहेत ह्या आपल्या आवडीच्या घ्यायच्या आहे भाज्या, ह्याला थोडंसं मी रोस्ट करून घेते. कांदा घालते याच्यामध्ये, थोडंसं त्याला आपल्याला परतून घ्यायचंय, म्हणजे कसं चांगली चव येते, कच्चं कच्चं असं लागत नाही. असं थोडंसं झाला कांदा, त्याच्यामध्ये मग गाजर आणि शिमला मिरची घालून घ्यायची. फक्त दोन मिनिटांसाठी मी याला तव्यावरती फ्राय करून घेतलेले आहे. आता हे आपण काढून घेऊ. त्याच प्लेटमध्ये मी काढते. आता काय करायचंय, हे जी अंडे आहेत तर ह्याच्यामध्ये आपल्याला आपण हा जो मसाला तयार केला तो घालून घ्यायचा थंड झाल्यावर. हां, त्याच्या आधी मी काय करते, याला फेटून घेते. ह्याच्यामध्ये घालायचं आहे चिली फ्लेक्स, काळी मिरी पावडर घालायची, चवीनुसार मीठ घालायचं. आता हे बघा, याच्यामध्ये हे घालून घ्यायचं, याला मिक्स करायचं. आता हे असं पॅन घेतलं. तसं तर हे ऑमलेट करण्यासाठी चौकोनी तवा वापरला जातो, पण आता माझ्याकडे नाही आहे, त्यामुळे मी ह्या गोल पॅनमध्येच बनवते. तसंही आपण देसी स्टाईलमध्ये बनवतोय म्हणून हे चालून जात. ह्याच्यात थोडंसं तेल घालून घेतलं मी. आता याच्यामध्ये थोडं थोडं करून आपल्याला हे ऑमलेट जे अंड्याचं मिश्रण आहे ते याच्यावर घालून घ्यायचं. याला मी जरा चौकोनी बनवण्याचा प्रयत्न करते, कारण ते स्क्वेअर शेपमध्ये असतं ऑमलेट. आणि लक्ष द्यायचं आहे आपलं जे ऑमलेट आहे ते ओव्हर कुक नको व्हायला. आणि पटापट याला असं रोल करून घ्यायचं. गॅस एकदम कमी ठेवायचा आहे. परत इकडे थोडंसं तेल घालायचं आणि लगेच दुसरा पण हलकी लेअर इथे आपल्याला टाकून घ्यायची. पातळ लेअर याच्यात ठेवायची आपल्याला. आणि आता हा जो पहिला रोल केला होता ह्याला उलट्या दिशेने असं फिरवायचं आहे.
परत इकडे थोडंसं तेल घालायचं आणि असे चार पाच लेअर आपल्याला बनवून घ्यायच्या. तर परत हा जो इकडचा रोल होता त्याला आपल्याला इकडे हे करून घ्यायचं. अशाच प्रकारे बाकीचं पण आपल्याला करून घ्यायचं आहे. चौकोनी तवा असला की एकदम मस्त तयार होतं हे. आणि आता हे काढून घ्यायचं आपल्याला. प्रयत्न केला मी बनवायचा, चवीला बघूया कसं लागतं. हे बघा, असं हे आपलं जापनीज ऑम्लेट तयार झालेलं आहे, किंवा रोल ऑम्लेट सुद्धा याला म्हणतात. आणि याला अजून एक जापनीज नाव आहे, तामागोयाकी ऑम्लेट तयार झालं. आता काय करायचं, याला कापून घ्यायचं आहे. गरम आहे. असं हे तामागोयाकी ऑम्लेट इन देसी स्टाईल. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला सांगा. तर टेस्ट करतो. तनुश्रीला विचारूया कसं झालं. तनुश्री टेस्ट कर, बघ टेस्ट करून.
चांगलं आहे, आवडलं.
<laughs> खाल्लं नाही अजून, पहिल्यांदा खा ते, मग नंतर सांग.
चांगलं आहे.
नक्की.
गरम आहे फक्त.
हा.